नमस्कार भैया.
नमस्कार.
परिचयामध्ये सर्वप्रथम आपलं नाव आणि आपल्या जो गोठा आहे याचा पत्ता वगैरे सांगून द्या.
मी शिरसटवाडीत राहणार आहे.
हां
अभिजित बापूराव शिरसट.
हां.
पुणे जिल्ह्यामध्ये इंदापूर तालुक्यात आमचं छोटंसं गाव आहे शिरसटवाडी, तिथं राहतो आम्ही.
हां. तर सर्वप्रथम पहिला प्रश्न आम्ही आपल्याला विचारू इच्छितो की आपण सध्या गायपालन करताय, गायपालन आपण साधारणतः किती वर्ष झाले आपण करता गायपालन?
हां, तर आता 5 वर्ष झाले आपण गाय पालन करतोय.
महाराष्ट्रातल्या कुठली गाई? गायपालनामध्ये आपण उतरल्यानंतर 5 वर्ष झालेले आहेत सध्या.
हां,
साधारण आपण गायपालन व्यवसायामध्ये उतरताना किती गायीपासून आपण सुरुवात केली होती?
पहिल्यांदा आम्ही पहिले एका गायपासून सुरुवात केली होती.
हां हां. साधारणतः एका गायपासून आपण सुरुवात केली होती.
हां,
आता आज आपल्या गोट्यावरती किती गायी आहेत सध्या?
आता 26 गाय आहेत आपल्याकडे.
आज गोट्यावरती 26 गायी आहेत.
हां,
26 गायीमध्ये आता आपण म्हणता एका गायीपासून सुरुवात केली होती. 26 गायीमध्ये आपण घरी बनवलेल्या गायी किती आहेत आणि विकत्रीच्या गायी किती आहेत सांगा आपण.
नाही नाही, घरी बनवलेल्या गाई नाही, समजा विकतच्याच गाय आहेत.
सध्या गायी आपल्या अवेलेबल नाहीत घरी बनवलेल्या, संपूर्ण गायी विकत्रीच्याच आहेत.
हां, सध्याला आता ब्रीडिंग चालू आहे, इथनं मोहर ठेवायचं चालू आहे आता कालवडी.
सध्या ब्रिडिंगचं काम चालू आहे. आपण आता ब्रिडिंगचा जो विषय घेतला आहे, या ब्रिडिंगमध्ये साधारणतः आपल्या गोट्यावरती ब्रिडिंग कसं आपण करताय सध्या आणि कोणत्या ब्रीडच्या आपण सध्या गायींना भरलेलं आहे?
ब्रीडिंगला आता ABS डेन्मार्कचे भरलेले आहेत.
ABS आणि डेन्मार्क दोन भरलेले आहेत.
ABSचे आहेत आता, जेम्स आहे, हॅमर आहे, मला वाटतं डेन्मार्कचं 361 आहे, 365 भरलेलं आहे.
हां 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 हां. साधारणतः त्यांचं काय म्हणजे ब्रिडिंग करणं आवश्यकच आहे का आजच्या तारखेला गोट्यावर आपल्या?
हां, ब्रीडिंग करणं आवश्यक आहे. दूध वाढलं पाहिजे ना, नुसतं गाय असून बी उपयोग नाही, दूध बी वाढलं पाहिजे, दूध महत्वाचं आहे ना.
हां हां. म्हणजे थोडं
आज आपण गाया नुसते आणून बी उपयोग नाही, 30 गायानं 100 लिटर दूध घालून उपयोग होत नाही, 30 गायानं 600 लिटर दूध कसं जाईल हे बघणं गरजेचं आहे.
म्हणजे थोडक्यात जर विचार केला तर ब्रिडिंगचा विषय जो आहे याच्यामध्ये कमी गायामध्ये जास्त जास्त दूध घेणं म्हणजे थोडक्यात ब्रिडिंग हा विषय आहे.
जास्त दूध देणं काढण्यासाठी महत्वाचं आहे. हां,
याच्यामध्ये आपल्या आता गोट्यावर सध्या बाहेरील कुठली ब्रीड असतात आपल्या आणलेली आहे का विकत?
बाहेर आणलेले आहे, पंजाबवरून गाय आणलेले आहेत आपण.
पंजाबवरून साधारण किती आणले आपण पंजाबवरून गाई?
आता 5 आणले होते. हां, 5 आणले होते, त्यातनं एक
पंजाबवरून 5 गाई आणल्या होत्या. आता ब्रीडिंग आपण कोणत्या गायीवर करताय? त्याच गायीवर करताय का आपण लोकलमधून घेतलेल्या गाई
नाही, लोकलच्या गायांवर बी करतोय, त्या बी गायांवर आहे, लोकलच्या समध्याच मध्ये.
सध्या? आता काही शेतकरी म्हणतात पंजाब हरियाणामधील ज्या गायी असतात त्यांचं आपल्या इकडे आणल्यानंतर वातावरण सेट होत नाही, त्यांना गाभण राहत नाही, थोडक्यात विचार केला तर त्यांचा. तर पंजाबच्या गायी आपल्याला इथं आणून सांभाळणं परवडू शकेल का?
हां, परवडू शकतं की, तसं काय नाही. आता आम्ही आणलेले वर्ष झाले, तसं काय प्रॉब्लेम येत नाही का आपण आहे ते समजाय.
हां हां
थोडं 2-3 महिने ताप होतो, परत एकदा सेट झाले की झाले, मग काय अडचण येत नाही.
हां हां हां. आपण आता पंजाबवरून जर एखाद्या गाईचा लॉट आणला एखाद्या शेतकऱ्याने, नवीन शेतकऱ्याने, आपल्यासारख्या युवा शेतकऱ्यांनी, तर पंजाबवरून आणल्यानंतर त्यांची काय काळजी घ्यावी लागेल, किती गाय आपल्या आपली सेट होतील?
गाया किती आणल्या तरी त्यांना रोजची रोज ताप चेक करणं, खाया खाते ते का, वैरण पाणी समजा बघावं लागते.
हां हां.
2-3 महिने आजार हे एवढं लक्ष द्यावं लागतं. एकदा लक्ष देऊन 2-3 महिने गेलं की नाही काय प्रॉब्लेम येत नाही.
पहिले 2-3 महिने जर कंटिन्यू लक्ष दिलं तर निश्चितच त्या पण गाय आपल्या वातावरणामध्ये सेट होतील.
हां, तर काय प्रॉब्लेम नाही. हो, होतात.
तर आता आपण इथं पाहतोय की आपला मुक्त संचार गोठा व्यवस्थापन आहे. साधारण मुक्त गोठा करून आपल्याला किती वर्ष झालेली आहेत?
मुक्त गोठा गेलेलं 3 वर्ष झाले आपण मुक्त गोठा गेलेला आहे.
आपला गोठा सुरू करून, गाई पालन व्यवसाय सुरू करून 5 वर्ष झालेले आहेत आणि मुक्त संचार गोठा करून 3 वर्ष झालेली आहेत.
हां हां,
याच्या आधी बंदिस्त गोठा व्यवस्थापन होतं आपलं.
बंदिस्त.
बंदिस्त गोठा व्यवस्थापन आणि मुक्त गोठा व्यवस्थापन जे आहे याच्यामध्ये आपल्याला काय फरक जाणवून आले?
मुक्त गोट्यामध्ये आजार नाही जास्त.
हा हा
बंदिस्त गोट्यापेक्षा मुक्त गोट्यात गाई निवांत राहते त्या. बंदिस्त गोट्यामध्ये जास्त दगडीचं प्रमाण जास्त आहे ना, आजारी पडतात.
हा हा
तसं मोकळा गोटा असला की का आजार हा नाही, 99% आजार कमी होतो.
आणि मनुष्यबळ
गाय माझा हे आलेले समजा कळते ना, बांधलेल्या गाईला सारखं लक्ष द्यायला लागते. तसं मोकळ्या गोट्यावर लगेच गाय ओळखते की ना माझा आलेली ही.
बाजारात हे ओळखू लगेच. आता आपण विचार केला तर आता आपल्यापाशी 27 गाय आहे म्हणतात आपण.
हां, 26.
27 गायीमध्ये ना आपल्याला डेली दुधाचं कलेक्शन जे आहे आपलं सध्या किती होते आता सध्या दूध कलेक्शन आपलं
सध्याला आता गाय ड्राय पिरियडमध्ये आहेत.
डाय पिरियडमध्ये
सध्या 260-270 लिटर दूध जातं.
सध्या?
हां, ज्यावेळेस गाय यायला जाते त्यावेळेस साधारण 380-390 पर्यंत गेले या वर्षी दूध 26 गायांमध्ये.
हा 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 म्हणजे थोडक्यात 380 ते 90 लिटर, थोडक्यात 400 लिटर राऊंड फिगर आपलं 400 लिटर दूध आणि वर्षभर आपल्या दुधाची लेवल असते ती साधारण किती लिटर असते वर्षभर, डेली किती असतं असं?
हां, गेले. हां, डेली तसं कंटिन्यू नाही ना दूध राहू शकत.
हा
कधी 4 महिने 400 लिटर बी जाते, 2-4 महिने कमी बी येते, मापात बी राहते, असं आहे ना.
हा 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 मग आता
पण लेवल जास्त करून तुटत नाही बुवा. 26 गायात 10 लिटरचं तरी
हा कमसे कम 200-250 लिटर आपलं लेवला वर्षभर आहे.
लेवल राहते. हां,
आता आपण पंजाब हरियाणाहून गाई आणलेली आहेत आपल्या गोठ्यावरती. साधारण आज गोठ्यावरती आपल्या हायेस्ट म्हणलं तर किती लिटर दुधापर्यंत आपल्यापाशी गोठ्यावर अवेलेबल आहे काय?
सध्याला आता आपल्या गोट्यावर 35-40 लिटर जायचे काय.
40 लिटरची सध्या आपल्या गोठ्यावर अवेलेबल आहे. पंजाबहून आणलेले का आपण घरी बनवलेले आहे इथं?
हां,
पंजाबहून आणलेले आहे.
नाही नाही, पंजाबवरून आणलेले आहे.
आता जर नवीन युवा शेतकरी असतील, आमच्यासारखे तरुण मंडळी असतील, शेतकऱ्यांचे मित्र असतील ना, त्यांचे मुलं असतील, त्यांना जर गाय पालन व्यवसाय करायचा म्हटलं तर सुरुवात कमी खर्चामध्ये कशी केली पाहिजे त्यांनी?
गाई लोकलच्या चांगल्या बघून घ्यायच्या कालवडी, कमी कमी पैशात घ्यायच्या.
हा हा
पहिल्यांदा कमी पैशात घ्यायच्या गाया, चांगलं दूध हे मापात घालायचं. परत त्या एकूण दुसऱ्या ब्रिडिंगवर लक्ष द्यायचं ना.
हा हा
ब्रिडिंग जसं होईल तसं वाढतंय मग ते हळूहळू.
थोडक्यात जर ब्रिडिंगवर चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं तर निश्चितच आपल्याला पुढे फायदा होणार आहे.
फायदा होणार आहे.
आणि सुरुवात करताना आपण गाई ज्या आपल्या आता तरुण शेतकरी आहेत बाजारामध्ये जात आहेत आणि तिथं आपण पाहतोय की जास्त प्रमाणामध्ये फसवणुकीचं काम चालतं बाजारामध्ये, तर त्यापासून आपण कसं वाचलं पाहिजे आणि गाई खरेदी करताना काय काय आपण काळजी घेतली पाहिजे?
हां, गाय खरेदी करताना लक्ष देऊन खरेदी करावं लागते. एक तर बाजारात जायचं ना, शेतकऱ्यापासून नवीन गाय घ्यायची.
हां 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 हां
शेतकरी फसवत नाही, शेतकऱ्यापासून गाय घेतलेली फायद्यात पडते, असं आहे ना सगळं.
सध्या आपला आता सध्या जर आपण आता विचार केला आपलं गायींसाठी चारा व्यवस्थापन जेवढं महत्वाचं आहे दूध व्यवसायामध्ये तेवढा कुठला विषय दुसरा महत्वाचा नाही त्या दूध व्यवसायामध्ये.
हां,
चारा व्यवस्थापनामध्ये आपण कोणता चारा गायींसाठी आपल्या अवेलेबल करून देता सध्या आता?
चारा सध्या आता मुरघास गिनी गोल आहे नेपीयर.
मुरघास.
हां,
आता जर मुरघास संकल्पना जी आहे हे मुरघास संकल्पना करणे गरजेचे आहे का सध्याच्या घडीला ह्या?
हां, मग मुरघास करणं गरजेचं आहे. मुरघास आणि दूध देतात ना जास्त.
मुरघासाचे एक थोडे फायदे सांगा की आपल्याला काय फायदे होतील गोठ्यावर आपल्या मुरघास जर अवेलेबल आपण केला गायींसाठी तर?
मुरघास आणि गाया चांगल्या राहतात, ते दूध देतात आणि बाहेर जास्त पळावं लागत नाही ना, जागेवरती वैरण पडते आपल्याला.
हां, म्हणजे थोडक्यात हां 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 म्हणजे वैरणीसाठी आपल्याला फिरावं लागणार नाही दिवसभर.
हां,
आणि दुसरी गोष्ट गायींचं दुधाला पण वाढ होते.
वाढ होते.
आता जर एखाद्या शेतकऱ्यानं गाय पालन करताना मुरघास पण अवेलेबल केला आणि मुक्त संचार पण अवेलेबल केला तर त्या शेतकऱ्याला निश्चितच चांगल्या पद्धतीनं फायदा होऊ शकतो.
हां हां, फायदा काय त्याच्यात, चांगल्या प्रकारे फायदा होतो, आपदा होत नाही, त्याचं कष्ट कमी होतं ना.
हो, म्हणजे थोडं आता गायींच्या आरोग्यासाठी म्हणलं तर HF गाय पालन म्हणलं तर आरोग्य जे असतं गायींचं, काही ठिकाणी आम्ही आता व्हिडिओ बनवत असताना पाहतोय की गायींचं आरोग्य ठेवण्यासाठी शेतकरी काय काय उपाययोजना करतायत आणि जास्त काळ म्हणलं तर गायींसाठी ह्या आरोग्य हे सांभाळणं महत्त्वाचं असतं HF गायींचं.
हां,
आपण गायींचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी काय उपाययोजना करता आपल्या गोठ्यावरती?
काय तसं जास्त काय नाही, मुक्त गोठा त्यामुळे काय अडचण येत नाही तशी आपल्याला.
मुक्त गोठ्यामुळं थोडक्यात आजार येण्याचे लक्षणं कमीच आहेत.
आजार येण्याची लक्षणं नाही.
तरी पण म्हणलं तर गोठ्यावरती जास्त येणारा आजार असा कोणता आहे की त्याच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे आधीच?
नाही, तसं काय आजार नाही, फक्त दगडीला कधी पावसाळ्यात एवढं लक्ष द्यावं लागतं, दुसरं काय अडचण नाही.
हां हां, पावसाळ्यामध्ये तेवढं लक्ष दिलं पाहिजे जास्त. आता जर आपण गोठ्यावरील आपल्या एक सकाळपासून संध्याकाळपर्यंत असं कसं रुटीन असतं ते थोडक्यात सांगा आपण. म्हणजे सकाळी उठल्यानंतर काय काम चालू होतं आणि दिवस मावळाच्या पुढे पुढे आपलं काय काम चालू होतं ते थोडक्यात सांगा आपण.
सकाळी उठल्यानंतर गाया बांधल्या जातात, वैरण टाकली जाते त्यांना मुरघास गिनीगोल, त्यानंतर पेंड टाकली जाते आणि धारा काढल्या जातात.
हम्म हम्म हम्म
धारा काढल्यानंतर वैरणी खाऊन झाली गायांना सोडून दिलं जातं.
हम्म
पाणी त्यांचं ते जाऊन मुक्त गोट्यात पितात, पाणी पेले निवांत राहतात गाय.
हम्म.
मग त्यातनं मग माझा हे आलेले असते की समजा ओळख आले बाहेर हे काढायचं एवढं.
माझावरचा जो विषय आहे याच्यामध्ये गाय वेल्यापासून कितव्या महिन्यापर्यंत माझावर यायला पाहिजे ती बरं,
गाय वेल्यापासून 2.5 महिन्यात माझा यायला पाहिजे.
आणि भरायची कितव्या महिन्यात ते?
भरायला साधारण दुसऱ्या माझाला म्हणजे 3 महिन्यांनी भरली पाहिजे.
म्हणजे गाय थोडक्यात जर वेल्यानंतर साधारणतः 3 महिन्यामध्ये आपण तिला भरली पाहिजे.
हां
आणि थोडक्यात विषय घेतला तर 1 वर्षामध्ये गायचे एका वेत व्हायला पाहिजे तरच दूध व्यवसाय परवडू शकेल.
हां, व्हायला पाहिजे, फायद्यात पडतो, परवडू शकतो.
आता शेवटचा जर आपण विषय घेतला तर आता जे नवीन युवा शेतकरी आहेत त्यांना आपण काय सांगणार की गाय पालन करा की पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन जॉब करा, याच्यामध्ये आपण त्यांना काय आपण संदेश द्याल?
नाही नाही, गाय पालन केलं पाहिजे. मग शेतकरी नवीन युवा पिढीने काही जरी केलं तरी उद्योग हा करणं गरजेचं आहे. नोकरी करून काही होऊ शकत नाही. नोकरी 15-16 हजाराने काय होणार आहे?
तर शेतकरी मित्रांनो, आपण एकच सांगू इच्छिता की गाय पालन करा, त्याचबरोबर गाय पालनामध्ये मुक्त संचार गोठा करा, तर जास्तच बेनिफिट आपल्याला मिळून जातील.
हां.
तर अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिल्याबद्दल आपलं धन्यवाद.